सूरव तर्फे निजामपूर ग्रामस्थांचा भाजपामध्ये जाहीर पक्षप्रवेश. तळाशे जिल्हा परिषद मतदारसंघात भाजपाची जोरदार मोर्चेबांधणी. दिनांक एकोणतीस ऑगस्ट रोजी शासकीय विश्रामगृह माणगाव येथे माणगाव तालुक्यातील तळाशेत जिल्हा परिषद गणातील सूरव तर्फे निजामपूर येथील ग्रामस्थांनी युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष निलेश थोरे, ज्येष्ठ नेते संजय अप्पा ढवळे, तालुका अध्यक्ष परेश सांगले यांच्या उपस्थितीत भाजप पक्षात जाहीर पक्ष प्रवेश केला. यावेळी प्राजक्ता शुल्का, तालुका सरचिटणीस बाबुराव चव्हाण, तालुका उपाध्यक्ष सुधीर भामुणकर, महादेव कदम, समीर बक्कम, युवा सरचिटणीस अमोल पवार, युवा सरचिटणीस श्रीराम कळंबे, नीलम काळे, किसान मोर्चा नयन पोटले, अनिल दांडेकर, समीर पवार, अनिकेत करकरे, अनिल सत्वे हे उपस्थित होते. यावेळी बाबा लहाने, सदाशिव लहाने, धोंडू लहाने, दीपक लहाने, नथुराम लहाने, विजय लहाने, प्रितेश लहाने, महेंद्र लहाने, मंगेश खाडे, प्रशांत लहाने, विकास बोनकर, प्रतीक लहाने, नयन लहाने, पंकज लहाने, राजश्री लहाने, अनिता लहाने, मंजुला लहाने, चंदा लहाने, नम्रता लहाने, लतिका खाडे, ऋतुजा लहाने, प्रणाली लहाने, भक्ती लहाने, आकांक्षा लहाने आदी सूरव तर्फे निजामपूर ग्रामस्थांनी भाजप पक्षात पक्षप्रवेश केला. यावेळी निलेश थोरे पुढे म्हणाले की, भाजप हा केवळ राजकीय पक्ष नसून एक कुटुंब आहे. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुकीत तळाशेत जिल्हा परिषद व साई पंचायत समिती गणात भाजप पक्ष पूर्ण ताकदीने निवडणूक लढवेल. सूरव तर्फे निजामपूर गावातील विकास कामांसाठी लवकरच निधी उपलब्ध केला जाईल, असा विश्वास यावेळी थोरे यांनी व्यक्त केला. तसेच तालुका अध्यक्ष परेश सांगले म्हणाले की, सूरव तर्फे निजामपूर ग्रामस्थांच्या अडचणीच्या काळात भाजप पक्ष खंबीरपणे त्यांच्या पाठीशी उभा राहील. त्यांना सर्वतोपरी ताकद भाजप पक्षातर्फे दिली जाईल. सर्व प्रवेशकर्ता ग्रामस्थांचे सांगळे यांनी भाजप पक्षात स्वागत केले. कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी मजिद हजिते. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.